हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही? आज आपण किचनमध्ये एक रेसिपी बनवतो आहे, त्यामध्ये लाईव्हसुद्धा घेत आहोत. तर लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. इथे आपल्याला भाजीसाठी ठेचा बनवायचा आहे. बघू शकता मिरच्या इथे टाकून घेतलेल्या आहेत. याचबरोबर लसूण आणि अद्रक सुद्धा आपण टाकून घेऊया. याला छान परतवून घ्यायचं. हा महाराष्ट्रीयन पदार्थ आहे, खूप छान लागतो. तुमच्याकडे पण बनवतात का असा ठेचा? नक्की सांगा. हा महाराष्ट्रीयन पदार्थ आहे. आज आपण कुकिंग चॅनलमध्ये लाईव्ह घेत आहोत आणि लाईव्हमध्ये आपण एक रेसिपी बनवत आहोत. तर रेसिपीचे प्रिपरेशन सर्व झालेलं आहे. त्यासाठी ठेचा बनवायचा आहे. खमंग, खुसखुशीत आणि छान क्रंची असा हा ठेचा होतो, खूप छान लागतो. विदर्भामध्ये हा ठेचा खूप मस्त होतो, झणझणीत होतो, एकदम छान लागतो. मला तर खूप आवडतो, कारण की रेसिपीमध्ये हा ठेच्याची चव खूपच भन्नाट येते, खूप छान लागते. यावर आपण अशा पद्धतीने तेल टाकून घेऊया.
आणि हा तडतडायला लागल्या याचा स्मेल खूप भारी येतो. याला छान मिक्स करायचं आणि याची जी एक चटणी तयार होते ती खूप छान लागते, कारण की भाकरसोबत पोळीसोबत तुम्ही खाऊ शकता. यामध्ये शेंगदाणेसुद्धा टाकू शकता. शेंगदाण्यासोबत सुद्धा ही मिरचीचा ठेचा जो आहे तो खूप छान लागतो. विदर्भामध्ये खूप बनवला जातो. तर इथे आपण हे आता सर्व टाकून घेतलेलं आहे. यामध्ये जिरे सुद्धा आपल्याला इथे टाकायचे आहे. छान तडतडू द्यायचा आहे. बघा, मिरचीचा रंग सुद्धा बदलायला सुरुवात झालेली आहे. हे बघू शकता या पद्धतीने. आपल्या चॅनलवर रोज छान छान रेसिपी अपलोड होत असतात, तर त्या रेसिपी तुम्ही बघू शकता. Mi Gruhini Anu या चॅनलवर आपलं स्वागत आहे. हे बघा, आता हे छान तयार झालेलं आहे. ह्या मिरचीचा ठेचा आपल्याला काढून घ्यायचा आणि मिक्सरच्या वाटला हा फिरवून घेऊया. त्या अगोदर मी इथे डाळ भाजीसुद्धा बनवून घेतलेली आहे. हे बघा, याला सुद्धा आता घोटून घ्यायचं आहे आणि त्याची आपण एक भाजी बनवणार आहोत. असे छोटे छोटे टोमॅटो त्यासाठी आपल्याला हवे आहेत, हे सुद्धा आपण कट करून घेणार आहोत. हे आता गॅस बंद करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने याला ठेवून द्यायचं. आपला भात सुद्धा बनवून तयार झालेला आहे. याला आपण खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटू शकतो. तुम्ही बघू शकता, इथे मी एक खलबत्ता घेतलेला आहे. यामध्ये आता आपण याला कुटून घेऊया. याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आणि या खलबत्त्यामध्ये टाकून घेऊया. यामध्ये थोडं आणखी मीठ ॲड करूया आणि याला छान अशा पद्धतीने ठेचून घ्यायचं. खूप लवकर बारीक होतो. झणझणीत ठेचा तयार होत आहे.
बघा, या पद्धतीने हा कुटून झालेला आहे. यामध्ये थोडी कोथिंबीर सुद्धा आपण घालू शकतो. कोथिंबीर आता आपण टाकून घेऊया. हे बघा, कोथिंबीर यामध्ये आता आपल्याला टाकायची आहे. तर मी चिरून टाकून ठेवते. का सुंदर कलर येतो याचा. मिक्सर मिक्सरचा वापर काही करायचा नाही, असं नॅचरल पद्धतीने छान जेवण आपण बनवत असतो. सर्व रेसिपी पारंपरिक पद्धतीच्या आहेत. आता इथे गॅसवर कढई चढवलेली आहे. यामध्ये तेल टाकून घ्यायचं. लाईव्ह कुकिंग कोणी कुठून कुठून बघत आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला मी बाहेरचा व्ह्यूसुद्धा दाखवते. बघा किती छान आहे. जेवण सर्व बनवून तयार आहे. फक्त आता जे लाईव्हमध्ये आपण घेत आहोत कुकिंग तेच घेत आहोत. तेल आपलं तपायला सुरुवात झालेली आहे. तेल तापलं की यामध्ये आपण सर्व साहित्य टाकून घेऊया. जिरं टाकायचं. जिरं टाकल्यानंतर मोहरी टाकायची. तुमच्याकडे अशा कैऱ्या आलेल्या आहेत का बाजारामध्ये, मार्केटमध्ये? या कैरीची सुद्धा रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड झालेली आहे. या कैरीपासून सुंदर असं पन्ह बनवलेलं आहे, खूप छान लागतं ते.
यामध्ये कांदा टाकायचा. हे बघा, हे छोटे छोटे असे छान टोमॅटो आहेत. हे टोमॅटो सुद्धा आपल्याला आता कापून घ्यायचा आहे. आपण इथे 2 टोमॅटोचा वापर करूया. आता जे मगाशी इथे आपण ठेचून घेतलेला आहे ठेचा, तो या भाजीमध्ये आपल्याला वापरायचा आहे. बघा किती छान नॅचरल पद्धतीने ठेचा इथे गावाकडच्या पद्धतीने मी इथे तयार केलेला आहे. कोणाकोणाला आवडतो नक्की सांगा बरं. हे आता आपण काढून घेऊया. हे बघा, या पद्धतीने यामध्ये आता हा टाकायचा. हे व्यवस्थित होऊ द्यायचं. कांदा हा व्यवस्थित झालेलाच हवा. तुम्ही या भाजीमध्ये बारीक चिरून कैरीसुद्धा घालू शकता. बघा किती सुंदर कैरी मार्केटमध्ये आल्या होत्या, तर मी घेऊन आले. त्याचबरोबर छोटे छोटे टोमॅटोसुद्धा आणलेले आहेत. खूप छान. आता उन्हाळा सीझन संपत आहे, तरीही मार्केटला छान अशा पद्धतीच्या कैऱ्या आता उपलब्ध झालेल्या आहेत. हे व्यवस्थित झालं, छान परतलं की यामध्ये आता आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर मसाल्यामध्ये इथे मी हळद, तिखट, धना आणि जिरा पावडर टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेऊया. इथे आपल्याला घरगुती काळा मसाला टाकायचा आहे. छान लाईव्हला लाईक करा. डबल टॅप केलं की लाईव्ह हा लाईक होऊन जातो. तुम्ही नक्की ट्राय करा. लाईव्हला जेवढे जण आहे त्यांनी नक्की नक्की लाईव्हला लाईक करा.
महाराष्ट्रीयन पदार्थ असल्यामुळे झणझणीत तर होतोच. महाराष्ट्रामध्ये हा पदार्थ खूप प्रकारे बनवला जातो. तसेच या खलबत्त्यामध्ये ठेचल्यामुळे चव खूप भारी येते. हा खलबत्ता लोखंडी नाही तर दगडाचा आहे. यामध्ये ठेचा बनवतो आपण. तोच ठेचा या डाळभाजीमध्ये वापरलेला आहे. बघा, आता टाकून घेऊया. ही जी भाजी आहे त्याला छान हटवून घ्यायचं आहे. एकदम पारंपरिक पद्धतीने ही आपण बनवत आहोत, एकदम महाराष्ट्रीयन स्टाईलने. यामध्ये पालक, चणा डाळ आणि तूर डाळचा वापर केलेला आहे. बघा, हे घोटून तयार झाली. आता आपण हे मसाल्यामध्ये टाकून घेऊया. इथं सुद्धा आपल्याला ही थोडीशी घोटून घ्यायची आहे. तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्हाला अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज बघायला मिळतील. बघा, काय सुंदर कलर आलेला आहे भाजीला. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्रीयन रेसिपीज खूप छान लागतात, एकदम खमंग टेस्टी असतात. आता याला उकडू द्यायचं आहे. 2 मिनिटासाठी हे उकड काढून घेऊया.
इथे आपण या छोट्या टमाट्यांचा वापर केलेला आहे. याला मिनी टोमॅटो असे म्हणतात. तर ही आता छान उकळायला सुरुवात झालेली आहे. कोणाकोणाला आवडते नक्की लाईक करा बरं. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. अतिशय भन्नाट लागते डाळ भाजी आणि भात. खूप छान कॉम्बिनेशन तयार होतं. गरमागरम डाळ भाजी आणि भात. लग्नाच्या पंक्तीत जशी डाळ भाजी करतो तशी डाळ भाजी इथे तयार झालेली आहे. यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊया. पुन्हा याला छान हटवून घ्यायचं आहे. हे बघा, उकळायला तयार झालेली आहे विदर्भ स्पेशल छान पालक डाळ, डाळ पालक. हे शिजल्यावर आणखी खूप छान होते. यामध्ये आपण खमंग ठेचा सुद्धा टाकून घेतलेला आहे. कोणाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण लाईव्हमध्ये एकदम महाराष्ट्रीयन स्टाईल डाळ पालक तसेच राईस बनवलेला आहे. अतिशय खूप छान अशी ही भाजी तयार झालेली आहे.
ज्वारीची भाकर आपण आता बनवतो आहे लाईव्हमध्ये. त्यासाठी या पद्धतीने पीठ घ्यायचं आहे आणि यावर आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. यामध्ये गरम पाणी आपल्याला टाकायचं आहे, त्यासाठी मी गरम पाणी ठेवलेलं आहे. आता गरम पाणी आपण यामध्ये ओतून घेऊया. हो, येऊ दे, येऊ दे.
हे पीठ चुरून घ्यायचं आहे, म्हणजे याची चांगली मसाज करायची आहे व्यवस्थित. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विदर्भामध्ये अशी थापून भाकरी करतात, तशी हातावर पण करतात, पण इथे मी तुम्हाला थापून आणि हातावर दोन्हीही दाखवणार आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला हे बनवायचं आहे. याला छान अशा पद्धतीने आकार द्यायचा, कमी जास्त बघून घ्यायचं आणि या पद्धतीने व्यवस्थित छान करायचं. आता यामध्ये पीठ टाकायचं छान. आपली भाकर तयार होत आहे. तुम्ही लाईव्हला शेअर करा, सर्वांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. बघा, छान आपली भाकरी तयार झालेली आहे. इथे मी तावा गरम करायला ठेवला, यावर हे टाकून घ्यायचं.
आवाज कमी करून रे. आता माझ्याकडे अशा पद्धतीचा उलथणं आहे, तर या उलथण्याच्या साहाय्याने याला असं करायचं आहे. बघू शकता किती छान भाकरी तयार झाली. बघा, भाकर खूप छान व्हायला तयार झालेली आहे. लगेच तव्यावरून निघायला तयार झाली. चारही बाजूने शेकून घ्यायचं असं छान, एकदम कमी वेळामध्ये झटपट अशी भाकरी तयार. विदर्भ स्पेशल डाळ भाजी, भात आणि भाकरचा बेत तयार आहे. याला गॅसवर शेकून घेऊया. बघा, फुगायला छान तयार झालेली आहे. टम्म आपली भाकर फुगत आहे. बघा किती मऊ लुसलुशीत भाकरी तयार झालेली आहे. तुम्ही लाईव्ह बघितल्याबद्दल धन्यवाद. सर्वांनी खूप छान प्रेम दिलं, लाईकसुद्धा केले. धन्यवाद.